अल्पावधीतच सर्वांच्या पसंतीस आलेला सर्वांचा लाडका news channel Daksh Times twenty four live. आपला चॅनल सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपली प्रतिक्रिया कळवा. श्रीगोंदा येथील नामांकित व उच्च शिक्षित डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकारी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल गोर गरीब व सर्व स्तरातील रुग्णांसाठी बाह्य रुग्ण तपासणी एकदम मोफत, प्रामाणिक व सेवाभावी स्टाफ, अद्ययावत हॉस्पिटल, चोवीस तास सेवा, नामांकित तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. अवश्य भेट द्या. डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकार मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, हॅलिपॅड ग्राउंडजवळ, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, श्रीगोंदा शहरामध्ये पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण विरोधी मोहीम सक्रिय. गोरगरिबांचे अतिक्रमण काढले तसे मोठ्यांचे पण काढणार का, असा नागरिकांचा सवाल. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहरातून पाचशे अठ्ठेचाळीस डी हा राष्ट्रीय महामार्ग जात आहे. या राष्ट्रीय महामार्गामुळे श्रीगोंदा शहरास मोठे व्यापारी स्वरूप प्राप्त होणार असून छोटे मोठे व्यावसायिकांना आर्थिक हातभार लागणार आहे. परंतु अवैधरित्या करण्यात आलेल्या अतिक्रमणाबाबत राष्ट्रीय महामार्ग जमीन व वाहतूक नियम दोन हजार दोन कलम सव्वीस अनुसार उपविभागीय अभियंता राष्ट्रीय महामार्ग उपविभाग पाथर्डी यांचे महामार्ग पाहणी दौऱ्यादरम्यान निदर्शनास आल्यानुसार श्रीगोंदा आढळगाव जामखेड महामार्ग क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीस डी श्रीगोंदा शहरामध्ये रस्त्याच्या हद्दीत अवैधरित्या अतिक्रमण केल्याचे आढळून आल्यानं आज पोलीस बंदोबस्तामध्ये यंत्रसामुग्रीने सर्वसामान्यांचे पत्र्याचे शेड, बोर्ड, टपऱ्या आदी काढण्यात आल्या. तर सुज्ञ नागरिकांनी स्वतःहून आपले अतिक्रमण काढून घेतले. यावेळी नागरिकांची मोठी गर्दी झालेली दिसून आली. प्रशासन सर्वसामान्यांचे अतिक्रमण काढते तसे मोठ्यांचे पण काढणार का, असा सवाल आज पीडित नागरिक व्यावसायिकांनी विचारला आहे.
जसं गोरगरीब गरिबांच्या दुकानावर जसं हातोडा चालवला तसे सर सकट बिल्डिंग मोठ्या लोकांची सकट काढावी शासनाने, नाही तर नुसत्या गोरगरिबांच्यावर अन्याय करू नका. कारण नुसतेच गोरगरीब काय थोडे नाही, तर सगळे मोठे बी काढायचे आणि गोरगरीब बी काढायचे त्याच्यात. हम्म. आणि सगळी मोठ्यांच्या बिल्डिंगा बिल्डिंगा सगळं पाडा, काही ठेवू नका त्यांचं. नुसतं गोरगरिबांचं पाडून काय नाही, त्यांच्यावर अन्याय करू नका.
आज आणि उद्या म्हणजे दिनांक तेरा व चौदा फेब्रुवारीस ही मोहीम सुरू राहणार असल्यानं शहरात तणावाचे वातावरण दिसून येत आहे. स्थानिक पुढाऱ्यांना बाजूला ठेवत सर्वसामान्य आता पुढे येत असून मोठ्यांचे अतिक्रमण काढले गेले नाही तर हे पीडित व्यावसायिक आंदोलनाच्या पावित्र्यात असल्याचे समजते आहे. यापुढे नेमके काय व कसे घडणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.